नमस्कार महाराज, मी पुण्यावरून आलेले. मी जेव्हा इकडे यायचं तेव्हा मी यूट्यूबवर पाहिलं तर माझे जावई म्हणून आलेले आहेत, त्यांनी पण मला सांगितलं की इथे महाराज आपण तिथं जाऊ, तुमच्या काही समस्या असतील तिथं जाऊ. मी प्रचंड ताणतणावात आतापर्यंत राहत आलेले. माझी इच्छा खरं सांगू, मला कोणत्याही देवावर आता नको वाटतं. मी खूप केलेलं आहे देवधर्म वगैरे खूप केलेलं आहे, पण त्यांचा ऐकून मी आलेली आहे.
हो हो.
मी माझी इच्छा नसताना, पण जेव्हा मी पहिल्यांदा त्या संकल्पनेत मी बसले, मला अक्षरशः एवढं गळगळा डोळ्यातून पाणी म्हणजे वाहत होतं की एवढी महाराजांजवळ एवढ्या लोकांना घेऊन जे व्यक्त करणं करतात, जी ताकद आहे महाराजांजवळ ती कमालीची मला वाटली. आणि मला का इतकं हे वाटलं की हलकं फुलकं म्हणजे की बरं झालं मी इथं आले, ते मला कमीत कमी माझं म्हणून सांगायला कोणतरी हक्काचं स्थान आहे असं वाटलं की मी कुठेही व्यक्त होऊ शकत नव्हते. ती माझी मनातून मी सगळ्या दुःख व्यथा घळघळा डोळ्यातून अक्षरशः पाणी येतपर्यंत मी तुम्हाला सांगत होते. आणि जे चैतन्य, जे उत्साह मला वाटला तो अवर्णीय आहे, प्रचंड अवर्णीय.
मना रडू आलं म्हणजे मनामध्ये जे निगेटिव्ह विचार असतात ते शरीररूपी यंत्राद्वारे निगेटिव्ह विचार पूर्णपणे बाहेर पडत असतात, अशी रीती असा,
बाहेर पडले, खरंच बाहेर पडले होते.
आणि मन एकदम शांत होत असतं.
माझ्या मुलामुळंच मी इकडे तिकडे जाणं बंद केलं होतं की खूप देवधर्म केले होते मी, पण मला इथं आल्यापासून खरंच बरं वाटतंय.
हो. दत्तकृपा होईल, घरामध्ये जी अशांती पूर्णपणे शांतता होईल. लक्ष्मीनं घरामध्ये प्रवेश केलेला आहे.
Dattadham sarkar की.